पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त चोपडा इथं वन विभाग आणि सामाजिक वनीकरण यांच्या संयुक्त विद्यमानं जनजागृतीपर सायकल रॅली काढण्यात आली. याबाबत वन विभागाचे जमील शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपवनसंरक्षक प्रथमेश हळपे यांच्या उपस्थितीत चोपडा येथील R F O B K Thorat, सामाजिक वरणकर सामाजिक वनीकरणचे सातपुते तसंच वन विभाग सामाजिक वनीकरण चोपडा येथील सायकल ग्रुप यांनी जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सायकल रॅलीला प्रारंभ केला. शहरातील मुख्य रस्त्यांवरून या रॅलीच्या माध्यमातून वृक्ष लागवडीसंदर्भात जनजागृती करण्यात आली. चोपडा उपविभागीय कार्यालयाच्या आवारात वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी वन विभागाचे आणि सामाजिक वनीकरणचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
जागतिक पर्यावरण दिवस या निमित्ताने वनक्षेत्र चोपडा आणि सामाजिक वनीकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने आज माननीय जमील शेख साहेब, उपवनसंरक्षक यावल विभाग जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हळपे सर यांच्या उपस्थितीत आज पाच जून जागतिक पर्यावरण दिवस पर्यावरण दिवस निमित्ताने चोपडा शहरात आज छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून तर पूर्ण मेन रस्त्यांनी सायकल रॅली काढून जनजागृती करण्यात आली. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड होईल असे सगळ्यांना संदेश देण्यात आला. आणि वृक्ष लागवड हा कार्यक्रम हा फक्त सामाजिक वनीकरण किंवा वन विभागाचाच नसून हा प्रत्येक नागरिकाचा नागरिकाने वृक्ष लागवड करतील आणि ते मोठ्या प्रमाणावर त्यांनी वृक्ष लागवड करून जे पर्यावरणाला समतोल राखण्यासाठी मदत होईल. आणि त्यानंतर आपण सायकल रॅलीचं आयोजन करून पुढे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आले. शहरातील मान्यवर तसेच सामाजिक वनीकरणाचा स्टॉफ, प्रादेशिकचा स्टॉफ मिळून एक.